नमस्कार, Aarohi Creation आपण मस्त असं सेट बनवणार आहोत ज्याच्यामध्ये चोकर येणार आहे, मंगळसूत्र येणार आहे, अंगठ्या येणार आहेत आणि कानातले येणार आहेत. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतले ते बघूया. तर येथे बेस घेतलेले आहेत, हे कानातल्याचे बेस आहेत आणि ह्या अंगठीचा बेस आहे. त्याचबरोबर ही मोती चेन घेतलेली आहे, अशी ही मोती चेन आहे. येथे ही अठरा गेजची तार आहे आणि हे काही असे स्टोन आहेत आणि ह्या ह्या अशा आपण जॉईंट करण्यासाठी हे वापरणार आहोत. आणि त्याचबरोबर येथे ही झिरो पॉईंट तीन गेजची वायर आहे आणि हे काही टूल्स आहेत जे की आपल्याला प्रत्येक ज्वेलरी बनवण्यामध्ये उपयोगाला येतात. त्याचबरोबर ही पोत आहे जी आपण मंगळसूत्राला वापरणार आहे. तर ही छत्तीस इंचाची आहे, लॉंग मंगळसूत्र बनवणार आहोत. तर आता आपण सगळ्यात आधी मंगळसूत्राचं पेंडल बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी ही आपली जी तार आहे त्या तारेला आपल्याला एक राऊंड बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला याला एक राऊंड बनवून घ्यायचं आहे. ह्या अशा प्रकारे याचं राऊंड झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे हे आपले पेंडन आहेत तर ते पेंडन घालून घ्यायचेत. हे अशा प्रकारे हे पेंडल बनवून घ्यायचं आहे आणि इकडून देखील आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे. जसं आपण इथे राऊंड केला होता तसा राऊंड करून घ्यायचा इकडे देखील. येथे आपलं पेंडन तयार आहे, फक्त हे थोडंसं लूज आहे. तर आपण याला ह्या तारेने हे तिन्ही कुंदन पॅक करून घेणार आहोत. तर येथे हे पॅक करून घेतलेलं आहे. इथे एक तार बांधून घेतलेली आहे आणि आपल्याला ही तार अशा प्रकारे येथे पॅक करून घ्यायची. ही तार आपल्याला जास्त दिसू द्यायची नाही, एकदम ताणून ओढायचे जेणेकरून ते फिटिंग देखील बसेल आणि त्याचबरोबर तार देखील दिसणार नाही.
तर येथे मी अशा प्रकारे हे तिन्ही कुंदन पॅक करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला तार कट करून घेऊया. खूप मस्त असे पेंडल तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला याच्या साईडनी पोत जोडायची आहे, तर ती आपण जोडून घेऊया. सगळ्यात आधी इथे या दोन ज्या आपल्याला कड्या आहेत त्या कड्या बसवून घ्यायच्यात आणि त्याच्यानंतर आपल्याला काळ्या मण्यांची पोत जोडायची आहे. तर येथे हे जे कड्या आहेत ह्या मी आपली वीस गेची जी वायर असते, जी तार असते त्या तारेने बनवून घेतलेल्या आहेत. ह्या अशा प्रकारे कडी बनवून घेतली छान अशी राऊंडमध्ये. तर आता आपल्याला इकडच्या साईडला देखील असंच जोडून घ्यायचं आहे. तर येथे सिंपल आणि रिच असं हे जे आपलं मंगळसूत्र तयार आहे. तर आता याचा आपण अंगठी आणि कानातले बनवून घेऊया. कानातल्यासाठी येथे मी तार घेतलेली आहे.
मम्मा पण घालून जाणार आहे.
तर हे पॅक करून घेतलंय, तार पॅक करून घेतलेली आहे. आणि आता आपण हे जे कानातले आहे, जे बेस आहे कानातल्याचा, ते याच्यावरती ठेवायचे आणि आपल्याला हा पॅक करून घ्यायचे. वेजवाले बेस भेटतात, परंतु मला ते वेजवाला बेस भेटला नाही, त्याच्यामुळे हा मी वापरते. हा थोडासा त्रासदायक आहे, परंतु याला चांगलं फिट्ट करून घ्यावंच लागणार आहे.
इथे जे वेज असतात त्याच्यातून आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. तर याला मी पॅक करून घेते. तर येथे हे आपलं एक कानातलं बनवून तयार झालेलं आहे. अशा प्रकारे याला पॅक केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता दुसरं पॅक करूया. तर येथे झिरो पॉईंट तीनची वायर याला पॅक करून घेतली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे आपल्याला याला पॅक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल. तर हे अशा प्रकारे आपल्याला याला पॅक करून पूर्ण घ्यायचं आहे. हे दोन कानातले तयार आहेत, खूप मस्त असे तुम्ही बघू शकता. तर आता आपण अंगठी बनवूया. अंगठीसाठी हे घेतलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे. जसं आपण कानातलं पॅक केलं तसंच आपल्याला अंगठी देखील पॅक करून घ्यायची आहे. तर येथे झिरो पॉईंट तीनची वायर याला अटॅच केली. त्याच्यानंतर या दोन्हीच्या मध्ये एक वेज आहे त्याच्यातून काढली आणि आता त्याच्यानंतर याला हे असं पॅक करून घ्यायचं आहे. जशी या साईडून पॅक केली तशीच आपल्याला ह्या साईडनं देखील पॅक करायची आहे. तर पॅक करून घेऊया. तर येथे ही अंगठी देखील तयार आहे.
बघू शकता खूपच सुंदर अशी दिसत आहे. आता फायनल जे आहे ते आपलं आहे चोकर आहे. तर याच्यासाठी मी चार तुकडे करून घेतलेत. याची अखंड एक लाईन येते, जे की मी अशी याचं माझ्याकडे थोडेसे तुकडे होते तर हे दोन तुकडे अशा प्रकारे कट केले आणि ही अखंड एक होती. तर आपल्याला दोन लाईन बनवायच्या आहेत, त्याच्यामुळे मी ते अखंड तशीच घेतली. आणि आता आपण याला असे सेम आकाराचे चार घेतलेले आहेत. तर आपण याला आता कडीमध्ये पॅक करूया. तर हे पॅक केलं, एक झालं. आता हे पण तसंच पॅक करून घेऊया. ज्या आपण ह्या कड्या बनवल्या होत्या तर त्या कशा बनवल्या होत्या ते बघूया. येथे मला एक कडी कमी पडत आहे, तर इथे मी राऊंड नोज प्लायर घेतलाय आणि आपल्याला असा गोल करायचा आहे. हे बघा, याचा असा गोल झाला आणि आता हा कट करून घेऊया. तर हे बघू शकता, मस्त असे जे आपण लॉक करतो ते तयार झालेलं आहे. तर आता आपण हे अटॅच करूया. तर सगळ्यात आधी आपण याला अटॅच करणार आहे हे, आणि त्याच्यानंतर हे अटॅच करणार आहोत. दोन्हीला देखील कडी बसवून घेतलेली आहे. डायरेक्ट तुम्ही फ्लावरला देखील आपल्या कुंदनला देखील अटॅच करू शकता.